लाडक्या बहिणींचं मित्रांनो इथं टेन्शन दूर झालं. आता आठवा हप्ता कधी त्यांच्या अकाउंटमध्ये येऊ शकतो? तर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता त्यांनी न्यूजमध्ये काय सांगितलं आहे.
लाडक्या बहिणी आहेत त्या कुठल्याही आमच्या लाडक्या बहिणी या लाभापासून वंचित राहणार नाहीत आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायम सुरू राहणार.
तर बघू शकता एकनाथ शिंदे यांनी अशा प्रकारे सांगितलेलं आहे. तर लाडकी बहिणींसाठी खूप आनंदाची बातमी यावेळेस असणार आहे. तर त्याचसोबत पाच आनंदाच्या बातम्या देखील या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे. तर बघा, आठव्या हप्त्याच्या छत्तीस जिल्ह्यांची यादी आज फायनल होणार आहे. तर संपूर्ण माहिती जाणून घ्या आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु तुम्हाला त्याच्या आधी डेली अपडेट्स अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे. तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवाल. बघा, एकनाथ शिंदे यांनी सांगितले अशाप्रमाणे की तुम्हाला आठवा हप्ता कधी येऊ शकतो. तर जिल्ह्याच्या याद्या देखील कन्फर्म झालेल्या आहे. तर छत्तीस जिल्ह्याच्या टोटल याद्या इथं कन्फर्म झालेल्या असणार आहे. तर लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी असणार आहे. तर पाच मोठ्या आनंदाच्या बातम्या, त्यासोबत छत्तीस जिल्ह्यांची जिल्ह्यांची यादी कन्फर्म झालेली आहे आणि पाच लाख महिला इथे अपात्र झालेल्या आहेत. तर जाणून घ्या संपूर्ण माहिती. आता तुमचं नाव अपात्र लिस्टमध्ये आहे का पाहून घ्या आणि संपूर्ण माहिती जाणून घ्या, कारण की पाच लाख महिला इथे अपात्र झालेल्या आहे लाडकी बहीण योजनेमधून. म्हणूनच तुमचं नाव त्या अपात्र लिस्टमध्ये आहे का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर संपूर्ण माहिती आणि संपूर्ण प्रोसेस हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत तुम्हाला नक्कीच बघायचं, तर संपूर्ण माहिती कळणार आहे. कारण की पाच लाख महिला इथं अपात्र झाल्या लाडकी बहीण योजनेतून, त्यांना रद्द करण्यात आलेलं आहे. तर त्या पाच लाख महिलेमध्ये तुमचं नाव आहे का तर जाणून घ्या माहिती. आणि त्यानंतर लाडक्या बहिणींची घरी येऊन चौकशी होणार आहे. चौकशी कशा प्रकारे होणार आहे आणि पाच आनंदाच्या बातम्या कोणत्या असणार आहे तर जाणून घ्या संपूर्ण माहिती. तुम्हाला काय करायचं आहे जेणेकरून तुम्हाला आठवा हप्ता मिळणार आणि हे कोणते चार नियम असणार आहे तर तुम्हाला पाळावं लागणार आहे, तरच तुम्हाला आठवा हप्ता मिळणार आहे. तर संपूर्ण माहिती आहे सोप्या पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देणार आहे. तर व्हिडिओला तुम्हाला एंडपर्यंत बघायचं आहे आणि आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर तुम्हाला चॅनलला देखील इथे सबस्क्राईब करून ठेवणं गरजेचे असणार आहे. कोणते चार नियम तुम्हाला इथे पाळावे लागणार आहे आणि त्याचसोबत तुमच्याकडे चार चाकी वाहन असेल आणि तुमचं उत्पन्न देखील जास्त असेल तरी तुम्हाला ladki bahin yojana इथं कंटिन्यू मिळणार आहे आणि कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला इथं पाहायला मिळणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे तर संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घ्या, कारण की पाच महत्त्वाच्या बातम्या, आनंदाच्या बातम्या लाडक्या बहिणींसाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत. तर लक्षपूर्वक व्हिडिओला ऐका, कारण की छत्तीस जिल्ह्यांची यादी ही जाहीर झालेली आहे आणि कन्फर्म झालेली आहे आणि पाच लाख महिला इथे अपात्र झालेल्या आहेत. ज्या महिला अपात्र झाल्या त्या महिलांचे पैसे काढून घेणार का? त्या पैसे ज्या महिलांचे नाव त्या यादीतून गेलेले आहे, पाच लाख महिलांमध्ये ज्या महिलांचे नाव गेलेले आहे त्या महिलांच्या अकाउंटमधून पैसे ऑटोमॅटिक कटणार का? तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत आम्ही तुम्हाला. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघायचं आहे. तर त्यासंबंधित स्वतः देवेंद्र फडणवीसनी सांगितलं आहे. तर बघा न्यूजतर्फे त्यांनी काय सांगितलेलं आहे.
ही पैसे आम्ही परत घेतले नाही, परत मागणार नाही. आणि म्हणून जे नियमाच्या बाहेर फायदा घेतायत त्यांचा फायदा निश्चितपणे बंद होईल. त्याची सुरुवात आम्ही केली आहे. कुठलेही नवीन निकष नाही.
स्पष्टपणे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी इथे असणार आहे, कारण की कोणत्याही लाडक्या बहिणीचे पैसे हे मागील त्यांच्या अकाउंटमध्ये काढले जाणार नाही आणि ऑटोमॅटिकली त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे कटणार देखील नाही. आणि ज्या महिला पात्र आहे त्यांना शंभर टक्के आठवा हप्ता मिळणार, शंभर टक्के त्यांना इथे पैसे मिळणार आहे. आणि आठवा हप्ता जो फेब्रुवारीचा असणार आहे तो देखील त्यांना शंभर टक्के इथे मिळणार आहे. आठव्या हप्त्यासाठी छत्तीस जिल्ह्याची यादी इथे तयार करण्यात आलेली आहे. जे महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे असणार आहेत त्या छत्तीस जिल्ह्यांची सर्व यादी इथं तयार झालेली आहे आणि सर्व पात्र महिलांना आठवा हप्ता दिला जाणार आहे. त्या ज्या पाच लाख महिला होत्या ज्या लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात आलेल्या होत्या, तर त्या पाच लाख महिलांमध्ये तुमचं नाव आहे का, त्यांना का बरं बाहेर काढलं गेलं, त्यांना का बरं रिजेक्ट केलं, तर संपूर्ण माहिती जाणून घ्या आजच्या व्हिडिओमध्ये. म्हणून तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे, कारण की तुम्हाला आठव्या हप्त्याच्या यादीत तुमचं नाव येण्यासाठी तुम्हाला हे चार पाच नियम पाळावे लागणार आहे, तरच तुम्हाला आठवा हप्ता इथे मिळणार आहे. कारण की तुम्ही जर या नियमात बसले नाही तर तुम्हाला आठवा हप्ता बिलकुल मिळणार नाही आणि तुम्हाला एकही रुपया आठव्या हप्त्याचा दिला जाणार नाही. तर फेब्रुवारीचा हप्ता देखील आठवा हप्ता जो असणार आहे तो त्याची वाटप देखील सुरू झालेला आहे. त्यासोबत बहिणींना बारा हजार रुपये देखील देण्यात येणार आहे. तर कोणत्या महिलांना बारा हजार रुपये देणार आहे आणि कोणत्या महिला इथं अपात्र किंवा पात्र असणार आहे आणि कोणत्या महिलांना इथे बारा हजार रुपये मिळणार नाही, तर संपूर्ण माहिती ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत तुम्हाला नक्कीच बघायचं आहे, तर संपूर्ण माहिती संपूर्ण प्रोसेस हे तुम्ही जाणून घ्याल. सोबतच ज्यांच्याकडे राशन कार्ड असणार आहे तर राशन कार्ड धारकांसाठी खूप आनंदाची बातमी या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर त्या पाच लाख महिला का बरं त्यांना लाडकी बहीण योजनेतून अपात्र केलं गेलं आणि त्या पाच लाख महिलेच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का, तर संपूर्ण माहिती सविस्तर जाणून घ्या. कारण की तुमचं नाव जर त्या पाच लाख महिलेच्या यादीत असेल तर तुम्हाला एक रुपयाही इथं दिला जाणार नाही. आणि जे आठवा हप्ता तुम्हाला मिळण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, कोणते ते चार पाच नियम तुम्हाला पाळावे लागणार आहे जेणेकरून तुम्हाला आठवा हप्ता लवकरात लवकर मिळणार आहे. तर सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला नॉनस्टॉप व्हिडिओला बघायचं आहे. आणि त्याचसोबत कोणत्या माता बहिणींना बारा हजार रुपये मिळणार आणि कशाचे ते बारा हजार रुपये त्यांना दिले जाणार आहे, तर संपूर्ण माहिती सविस्तर जाणून घ्यायची आहे. तर बघा, आदिती तटकरे यांनी अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस आणि तीन जुलै दोन हजार चोवीसला एक माहिती दिलेली होती. बघा, ज्या महिला होत्या संजय गांधी निराधार योजनेचा ज्या लाभ घेत होत्या त्या महिलांची संख्या होती दोन लाख तीस हजार. तर त्या महिलांनी देखील इथे अर्ज केलेले होते लाडकी बहीण योजनेचे. तर त्या त्या संजय गांधी निराधार योजनेचा देखील लाभ घेत होत्या आणि लाडकी बहीण योजनेचा देखील लाभ घेत होत्या. तर अशा होत्या दोन लाख तीस हजार महिला. आणि जे वय वर्ष पासष्ट वर्षापेक्षा जास्त वयाच्या ज्या महिला होत्या त्या होत्या एक लाख दहा हजार महिला, त्यांची संख्या एक लाख दहा हजार महिलांची संख्या होती. तर त्या महिलांना देखील इथं बाहेर काढलं गेलेलं आहे. अशा प्रकारे त्या लाडकी बहीण योजनेचा आणि जो संजय गांधी निराधार योजना, तर अशा प्रकारे त्या दोन्ही योजनांचा लाभ घेत होत्या, म्हणून त्यांना त्या योजनेतून अपात्र केलं, लाडकी बहीण योजनेतून त्यांना बाहेर काढलं गेलं. आणि त्यानंतर कुटुंबातील अशाही महिला सापडल्या की त्यांच्या नावी चारचाकी वाहन आहे आणि त्या नमो शेतकरी पीएम किसान योजनेचा लाभही घेत आहे. तर अशा प्रकारे काही महिला सापडल्या गेल्या आहे आणि काही महिलांनी स्वच्छंदी नाव मागे घेतले. तर अशा प्रकारे त्या महिलांची संख्या होती.
एक लाख साठ हजार त्या महिलांची संख्या होती. म्हणजेच टोटल अपात्र महिलांची संख्या इथे जवळपास पाच लाख महिलांना इथं अपात्र केलं गेलं आहे. टोटल पाच लाख महिलांना इथं अपात्र केलं गेलं आहे. आता सगळ्यात मोठी आनंदाची बातमी त्यांनी दिली तर ते एकदा ऐका. आणि आठव्या हप्त्यामध्ये तुम्हाला नंबर कसा लावायचा आहे, त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही कसं चेक करून घ्यायचं, तर संपूर्ण माहिती जाणून घ्या. आणि त्यांनी अशा प्रकारे देखील सांगितलं होतं की दिलेला लाभ हे परत घेतला जाणार नाही. आदिती तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून अशा प्रकारे आपल्याला माहिती दिली होती की कोणत्याही महिलांच्या अकाउंटमध्ये ज्या पाच लाख महिला होत्या त्या पाच लाख महिलांच्या अकाउंटमध्ये जे दिलेला लाभ होता तर तो त्यांच्या अकाउंटमधून परत घेतला जाणार नाही. तर अशा प्रकारे त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आणि असं देखील सांगितलं होतं की जे जानेवारी दोन हजार पंचवीसचा लाभ होता तर ज्या पाच लाख महिला होत्या त्यांना जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कुठलाही लाभ देण्यात येणार नाही. जो लाडकी बहीण योजनेचा फॉर्म त्यांनी भरला होता तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात येणार नाही असं म्हणून त्यांनी जानेवारीचा हप्ता म्हणून दोन हजार पंचवीस मध्ये जानेवारीच्या हप्त्यापासून त्यांचा इथून रद्द केलेले नाव आहे, तर त्यांना तेव्हापासूनच इथे एकही रुपया दिला जाणार नाही अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं होतं. त्यांनी अशा प्रकारे सांगितलं पाच लाख महिला होत्या की त्यांच्या अकाउंटमध्ये आम्ही जे पैसे टाकलेले आहे जे लाडकी बहीण योजनेचे ते पैसे त्यांच्याकडून परत घेतल्या जाणार नाही अशा प्रकारे त्यांना सोप्या पद्धतीने सांगितलेलं होतं ट्विटरच्या माध्यमातून. आता आठवा हप्त्यामध्ये तुमचं नाव आहे का लगेच जाणून घ्या. तर आठवा हप्ता तुम्हाला पाहिजे नसेल तर इथे टेन्शन घ्यायची गोष्ट नसणार आहे. मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी इथे आलेली आहे. आता बघा, ज्या पाच लाख महिला असणार आहे आणि जो क्रायटेरिया असणार आहे तर त्या क्रायटेरियामध्ये जर तुम्ही बसले तर तुमचं त्या पाच लाख महिलामध्ये नाव जाणार नाही आणि तुम्हाला कंटिन्यू लाडकी बहीण योजना सुरू राहणार. बघा, अशा प्रकारे तुमची चौकशी होणार आहे. तुमच्या घरी अंगणवाडी सेविका येणार आहे. तर चौकशी कशा प्रकारे होणार तर बघा, चार ते पाच नियम तुम्हाला पाळावे लागणार आहे. तर बघा, चौकशी अशा प्रकारे होणार की तुमच्या घरी चारचाकी वाहन आहे काय, तर ते बघा परिवहन विभागाकडून जिल्हा प्रशासनाकडे हे लिस्ट पाठवले गेली आहे की तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे का, तर ते लाडकी बहीण योजनेच्या संबंधित ज्या अंगणवाडी सेविका असणार आहे त्या तुमच्या घरी येणार आणि आधार कार्डच्या माध्यमातून तुमच्या घरी चेक करणार की तुमच्या घरी चारचाकी वाहन असेल का. जर का तुमच्या घरी चारचाकी वाहन असेल तर ते कमर्शियल वाहन आहे का, तर अशा प्रकारे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. जर पिवळ्या नंबर प्लेटचे वाहन असेल तर भरपूरशा महिलांना इथे प्रॉब्लेम येणार नाही, कारण की ते बिझनेस म्हणून वाहनाचा बिझनेस म्हणून त्या गाडी वापरत असेल तर तुम्हाला इथे कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं होतं. तर जर आणि फॅमिली कार असेल तर तुम्हाला इथे प्रॉब्लेम देखील होऊ शकतो. ऑनलाईन पद्धतीने तुमचा अर्ज सुद्धा त्या रद्द करू शकतो. आता दुसरी चौकशी अशा प्रकारे होणार, ज्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला आहे तर त्यांच्या नावी प्रॉपर्टी, शेत जमीन, कुठली प्रॉपर्टी किंवा शेत जमीन किंवा घर त्यांच्या नावी आहे का, तर अशा प्रकारे ते चेक करणार की तुमच्या नावी ते प्रॉपर्टी आहे का कुठलीही. सातबारा देखील इथे मागवले जाऊ शकतो आणि सातबाऱ्यावरून तुमचे सुद्धा इथे चेकिंग होऊ शकतो की तुमच्या नावी कुठली प्लॉट किंवा जमीन आहे का. तिसरी चौकशी अशा प्रकारे होणार की तुमच्या घरात टॅक्स भरत आहे का, कोणी गव्हर्नमेंट जॉबवर आहे का. जर की तुम्ही तुमच्या घरात कोणी टॅक्स भरत असेल, गव्हर्नमेंट जॉबवर असेल तर तुम्हाला इथे प्रॉब्लेम देखील होऊ शकतो आणि तुमची लाडकी बहीण योजना इथं बंद होऊ शकतो. आणि चौथी चौकशी अशा प्रकारे होणार की तुमचं उत्पन्न हे अडीच लाखाच्या आतील आहे का, तर अशा प्रकारे चौकशी होणार तुमची आणि त्या महिला इथे तात्काळ योजनेतून बाहेर काढण्यात येणार. तर अशा प्रकारे चार ते पाच चौकशी तुमच्या होणार आहे.
आता आठव्या हप्त्याच्या यादीत नाव येण्यासाठी चार ते पाच नियम इथे असणार आहे. बघा, ज्यांचं आर्थिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर त्या महिलांनी इथं अपात्र होणार आहे आणि घरातील कुटुंब व सदस्य आयकरदाता त्याही सुद्धा अपात्र होणार आहे आणि घरामध्ये कोणी निवृत्ती वेतन घेत आहे तर अपात्र. आणि काही माता बहिणींनी अशा असणार आहे इथे की ज्या दीड हजारापेक्षा जास्त कुठल्या योजनेचा लाभ घेत असेल तर त्या महिला देखील इथे अपात्र होणार आहे. आणि ज्या महिलेच्या घरामध्ये माजी आमदार, माजी खासदार कोणी असेल तर त्या महिला देखील इथे अपात्र होणार आहे. आणि ज्या महिलेच्या घरात कोणी भारत सरकार, कोणी राज्य सरकार, विविध बोर्डाचे कर्मचारी असेल तर त्या महिला देखील इथे अपात्र होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांच्या नावी कार असेल, फक्त ट्रॅक्टर असेल तेच सोडून ट्रॅक्टरला इथं वगळण्यात आलेलं आहे, कारण की ट्रॅक्टर हे महत्त्वपूर्ण साधन मानले जातो शेती करण्याचं. तर ट्रॅक्टर सोडून इतर कार त्या माता बहिणींच्या नावी असेल तर त्यांना सुद्धा इथे अपात्र करू शकतो. तर अशाही काही माता बहिणी असणार आहे की त्यांच्या नावी चारचाकी वाहन असणार आहे आणि त्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असणार आहे, तर त्यांची चौकशी राशन कार्डच्या माध्यमातून होणार आहे. तर ज्या माता बहिणींकडे पांढरं राशन कार्ड असेल तर त्यांनी इथं टेन्शन घ्यायचं आहे, परंतु ज्यांच्याकडे पिवळं किंवा केसरी राशन कार्ड असेल तर त्यांना इथं टेन्शन घ्यायचं नाही, कारण की पिवळं आणि केसरी राशन कार्ड जे पिवळं राशन कार्ड असते तर ते त्यांना दिलं जातो की ज्यांचं पंधरा हजार रुपयापेक्षा जास्त उत्पन्न असेल आणि केसरी राशन कार्ड त्यांना दिलं जातो की त्यांचं पंधरा हजार रुपयापेक्षा जास्त आणि एका लाखापेक्षा आतील उत्पन्न असेल तर त्यांनाच ते केसरी राशन कार्ड दिलं जातो. म्हणून त्यांना जिथं चिंता करावी लागणार आहे, अन्यथा ज्यांचं पिवळं आणि शेंद्री राशन कार्ड असणार आहे तर त्यांना इथं कुठलीही चिंता करायची नाही, त्यांची योजना कुठलीही बंद होणार नाही, कंटिन्यू त्यांना हे लाडकी बहीण योजना मिळणार आहे. कारण की भरपूरदा भरपूरच्या फॅमिलीमध्ये काय होतं की त्यांचं उत्पन्न जास्त असतो तो खर्चही देखील त्यांचा जास्त असतो, दवाखान्याचा खर्च तर इतर खर्चही त्यांचा जास्त असतो, म्हणून त्यांना इथे प्रॉब्लेम होणार नाही, त्यांची योजना कुठलीही बंद होणार नाही, त्यांना आठवा हप्ता देखील मिळणार आहे आणि कंटिन्यू त्यांना समोर देखील हप्ते मिळत राहणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो माहिती होती. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, आपल्या मित्राला मैत्रिणीला शेअर नक्की करा आणि असेच महत्त्वपूर्ण आणि न्यू न्यू व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला डेली अपडेट्स अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवाल तरच तुमच्याकडे महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन येत राहील. तर चला येऊया अशाच व्हिडिओला घेऊन नेक्स्ट व्हिडिओमध्ये.